गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 45 सुटला आणि 45 मध्ये लढत चालू झाली. बघा गाड्या पळतात, जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी, आड्याल मामा आणि पड्याल. हॉटेल आप्पांचा डावा नागठाणे यांचा डावीला पाला रावण आणि उजवीला पाला मथुर. त्याबद्दल या ठिकाणी बबलू ड्रायव्हर यांना या ठिकाणी 300 इनाम आहे, तो मालकाकडनं घ्यायचा आहे आणि समायोजन करताना 200 आपलं मनपूर्वक धन्यवाद.
बुगडीचा हा, बुगडीचा हा, चोळीचा हा नाद खुळा, नाद खुळा, सोडा सोडा.
सोडा सोडा राया हा नाद खुळा, सोडा सोडा राया हा नाद खुळा.